आदर्श आचारसंहितेचा सन्मान करून पुन्हा बसले साखळी उपोषणाला. एक वर्षापूर्वी समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झाला होता. त्यामध्ये पंचवीस प्रवासी होरपळून मृत्युमुखी पडले होते. त्या कारणाने त्यांनी लोकसभेचे इलेक्शन लागायच्या आधी जवळपास नाही म्हणता म्हणता एकशे चार दिवस साखळी उपोषणाला बसले होते व मध्यंतरी लोकसभेचे इलेक्शन आले असल्या कारणाने आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन न करता साखळी उपोषणाला स्थगिती दिली होती व आज पुन्हा त्याच मागण्यांना घेऊन पुन्हा साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. उपोषणकर्ते जिल्हाधिकारी कार्यालय समोर बसले आहेत. कारण समृद्धी महामार्गावर जो भीषण अपघात झाला होता त्याला आज पूर्ण एक वर्ष लोटून गेलेले आहे, तरी या महाराष्ट्र सरकारला जाग आली नाही व महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी घोषणा केली होती प्रत्येकाला पंचवीस लाख रुपये देऊ, ती घोषणाची पूर्तता आतापर्यंत केलेली नाही. त्यांना शपथविधी करायचा होता म्हणून त्यांना शपथविधीची घाई होती का, असा गंभीर प्रश्न अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांनी केलेला आहे. आता जोपर्यंत मागण्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे माजी सरपंच अजय जानके व सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर मडावी व मृतकांच्या कुटुंबियांनी केलेले आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते उदय मेघे यांनी उपोषणकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचे सांगितले. मुख्य संपादक विल्सन मोखाडे, wardha blast, Wardha.